नमस्कार माझ्या सर्व शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव, कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळाला याबद्दलची संपूर्ण माहिती, तसे भविष्यामध्ये कापसाला कितीपर्यंत भाव मिळू शकतो हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे अकोट. प्रति किलोला कापसाला दर मिळाला आहे 82 रुपये प्रति किलो, तसेच क्विंटलला कापसाला दर मिळाला आहे 8200 रुपये प्रति क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आहे सावनेर. सावनेरला प्रति किलोला कापसाला भाव मिळाला आहे 74 रुपये, तसेच क्विंटल मागे कापसाला भाव मिळाला आहे 7400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीला कापसाला भाव मिळाला आहे 77 रुपये 87 पैसे, तर क्विंटल मागे कापसाला भाव मिळाला आहे 7787 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती हिंगणघाट. हिंगणघाटला कापसाला भाव मिळाला आहे 70 रुपये प्रति किलो, तर क्विंटलला कापसाला भाव मिळाला आहे 7000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. समुद्रपूरला कापसाला भाव मिळाला आहे 77 रुपये प्रति किलो, तर क्विंटल मागे कापसाला भाव मिळाला आहे 7700 रुपये प्रति क्विंटल. बारामतीला कापसाला भाव मिळाला आहे 45 रुपये 51 पैसे प्रति किलो, तर कापसाला भाव मिळाला आहे प्रति क्विंटल 4551 रुपये प्रति क्विंटल. वर्ध्यामध्ये कापसाला भाव मिळाला आहे 70 रुपये 50 पैसे प्रति किलो, तर क्विंटल मागे कापसाला भाव मिळाला आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू. कापसाला भाव मिळाला आहे 79 रुपये प्रति किलो, तर क्विंटल मागे कापसाला भाव मिळाला आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उमरखेड. उमरखेडला कापसाला भाव मिळाला आहे 75 रुपये प्रति किलो, क्विंटल मागे कापसाला भाव मिळाला आहे 7500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती परभणी. परभणीला कापसाला भाव मिळाला आहे 66 रुपये 50 पैसे प्रति किलो, तर क्विंटलला भाव मिळाला आहे 6650 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी भावांनो, हे होते महाराष्ट्रातील आजचे चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. ह्या चॅनलवर आपण शेतीविषयीची एकदम महत्त्वाची अपडेट, शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती व शेतीविषयी योजना याची संपूर्ण माहिती देत असतो. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सेट करून ठेवा. पुढच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला लवकर मिळेल. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.